जनतेचा आवाज Marathi News24. Miraj तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व ईद्रिस नाईकवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 4 ऑगस्ट ते 14 ऑगस्टपर्यंत मिरज विधानसभा मतदारसंघात शासन आपल्या दारी अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी दिली. शासनाने विविध महत्त्वाकांक्षी योजना अंमलात आणल्या आहेत. सदर योजनांचा प्रचार प्रसिद्धी करून योजनेसाठी जनजागृती केली जाते, मात्र नागरिकांना विविध प्रक्रियेतून जावे लागते. यासाठी मिरज मतदारसंघातील सर्व लोकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवून मिरज तालुक्यातील प्रत्येक गावासाठी एक दिवस निश्चित करण्यात आला असल्याची माहिती महादेव दबडे यांनी सांगितले. शासन आपल्या दारी प्रचार वाहनाचे उद्घाटन ईद्रिस नाईकवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष महादेव दादा दबडे, रिपब्लिकन पक्षाचे युवा नेते श्वेत भैया कांबळे, तालुकाध्यक्ष तानाजी दळवी, मिरज पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अथर नायकवडी, बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, निलजी बामणीचे माजी सरपंच प्रवीण राऊत, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, सतीश नाईक, चंद्रकांत नाईक, दयानंद नागराळे, विपुल झेडे, संजय नाईक, परशुराम बनसोडे, आनंद नाईक, लखन सरवदे उपस्थित होते.
पार्टी मिरज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे नेते मान्य ईद्रिसभाई नाईकवाडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मिरज मतदारसंघामध्ये शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचाव्यात, तळागाळापर्यंत शासनाची योजना पोचाव्यात ह्या उद्देशानं आम्ही सर्व योजना एकत्रित संकलन करून त्या योजना प्रत्येक गावागावात, मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात आम्ही या योजना घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत, सोसायटी या ठिकाणी हे स्टॉल लावणार आहे आम्ही. आणि ह्या संदर्भात आमची जी टीम आहे ही टीम प्रत्येक गावात मोफत, कोणाचाही एक रुपये न घेता प्रत्येकांना मोफत याचा लाभ देणार आहे आम्ही. आणि शासनाची योजना सर्व आम्ही मोफत फॉर्म भरून देऊन या त्यांना लाभ मिळवून देऊपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहे. अशा पद्धतीने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आम्ही मिरज तालुक्यात राबवला आहे.